हा, रेडी का? तुमच्या डोक्यावरती काय दिलंय रे? वह्या. आपल्याला वही डोक्यावरती घेऊन पायऱ्या चढायच्यात. काय चढायच्या? पायऱ्या. बॅलन्स सांभाळायचा, वही पडून द्यायची नाही. Very good. One two three start. वहीला हात लावायचा नाही, वहीला हात लावायचा नाही वर चढताना. शब्बास. कोण कोण आऊट आहे दुर्वा. वहीला हात लावायचा नाही, बिगर ह्याचा बघायचं. शब्बास. हां, आऊट. हां, खुशी जिंकली बघा. शब्बास, व्हेरी गुड. क्लॅप करा खुशीसाठी. हां, प्रणिती पण जिंकली. शब्बास. चला इकडे लाईन करा, इकडे इकडे लाईन करा. शब्बास. विठ्ठल, शिवराज पण जिंकला. शाबास, छान. तनिष्का पण, अनन्या पण छान. Very good. हात लावायचा नाही. चला इकडे, इकडे चला, चला इकडे.
लाईन कर.
शब्बास. श्रेष पण जिंकला. शब्बास, व्हेरी गुड. इंद्रनील आऊट, हात लावलाय, आऊट.
तिकडं अशी लाईन.
शिवराज जिंकला. शब्बास, व्हेरी गुड. आरोही पण.
या इकडं बाई.
माधु हां, माधुरी पण. शब्बास, व्हेरी गुड, छान. असंच खाली उतरा आता. चला, पुस्तक घेऊन हात लावू नका.
थांबा थांबा थांबा, लाईन मध्ये जा.
या खाली. वहीला हात लावायचा नाही. हा, आऊट.
मॅडम आउट
झाली ना? हात लावायचं नाही, हात लावला की आऊट. शिवराज पण आऊट झाला. हा, हात लावू नको प्रणिती, हात लावू नको. हा, हळूहळू उतरा. शब्बास, छान. बॅलन्स सांभाळायचा वहीचा. शब्बास. इंद्रनील जिंकला बघा आता. हां, श्रेयस पण जिंकला. शब्बास, व्हेरी गुड. आता तुमच्या पाठीवरती पुस्तक ठेवलेलं आहे. तुम्ही काय करायचं, हळूहळू बॅलन्स सांभाळत राऊंड मारायचा आहे. One two three start. चला. पुस्तक पडलं की मध्ये येऊन बसायचं पुस्तक घेऊन, परत नाही ठेवायचं पाठीवर. चल विठ्ठल. हां, बसा मध्ये येऊन, मध्ये येऊन बसा पुस्तक पडलेल्यांनी. हां, बसा. पडलं की बसायचं मध्ये जाऊन. हां, बसा. शेवटपर्यंत कोण जिंकतंय बघू. पाठीवर पुस्तक घेऊन आपल्या जागेवर, पहिल्या जागेवर जायचं. Very good. Out out. शाबास, छान. हां, बसा. शाबास. आरोही आणि गोन दुर्वा जिंकली बघा. शाबास. अनन्या पण आली. छान, व्हेरी गुड. क्लॅप करा अनन्यासाठी. अनन्या आणि दुर्वासाठी क्लॅप करा आणि आदित्यसाठी. तिघी जणींनी पुस्तक घेऊन आपल्या आपल्या जागेवर आले ते. व्हेरी गुड, छान.